पूर आला, रात्रीपासूनच वाढलं पाणी. सकाळच्या पारी उठून पूर आलाय, पूर आलाय म्हणून सगळं पळायला लागलेत. मग आम्ही पण जिथल्या तिथं टाकून आम्ही पण पळालो इथं. त्यावेळेला मन सगळं हे होत होतं, आता काय होतंय, आता काय होतंय म्हणून भीती होतीच की.
2019च्या ऑगस्ट महिन्यात कृष्णा नदीच्या पुरानं पश्चिम महाराष्ट्रात थैमान घातलं. न भूतो न भविष्यती असा पाऊस, धरणातून सोडलेलं प्रचंड पाणी आणि नदीपात्रात उभारलेली बांधकामं यामुळं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातली जवळपास 500 गावं पुराच्या पाण्याखाली गेली. या संकटानं अनेक जणांचे जीव घेतले, हजारोंना बेघर केलं आणि माणसांचं, जनावरांचं, मालमत्तेचं अतोनात नुकसान केलं. या पुराचा फटका सामान्य लोकांपेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात दिव्यांग लोकांना बसला. नसीम मुजावर या उजव्या हातापायाने अधू आहेत. 2019च्या पुराच्या आठवणी आजही त्यांना हादरवून सोडतात.
पुलातून पाण्यातून आम्ही गेलो. मग आमच्या नवऱ्याच्या खांद्यावर हात ठेवून एक पाय ह्याच्यातून चिखलातून काढून मग दुसरा पाय काढणार.
ह्याच्या बाद मी बी आजो, ते बी आजो आहे, मी बी आजो आहे. मी मला अजून काय होईल तो म्हणत, चल बाबा पाया पडतो म्हण, चल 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 म्हणलं. मी थांब बसली त्या फुलापाशी, उठल्या वाडी उठल्या, तिथं समाधान वाटलं. सगळं कापडे भिजली, लोक मागून घालून जोर काढले बिचारी.
म्हणजे पर्यावरण बदल बऱ्यापैकी झाला आहे. आणि काही वेळ असा पण पुराच्या पिरियडमध्ये असं होतंय की शेतकऱ्यांचं पण हाल होतंय, म्हणजे नागरिकांना पण गावातल्या पूर आला किंवा काय आला असं की फार हाल होतंय त्यांचं. आणि त्यांच्याबरोबर काय आहे की अपंग लोक पण आहेत आपल्या गावात, 45 ते 48 लोक अपंग आहेत. त्या कुटुंबावरचं पण भरपूर त्यांना त्रास होतोय. त्रास म्हणजे त्या लोकांच्यावर जबाबदारी पडते की आता ह्यांना लोकांना बाहेर कसं काढायचं, काही झोपून आहे ते, असे बी अपंग आहेत.
महाराष्ट्र राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन योजनेमध्ये देखील उल्लेख केला आहे की दिव्यांग लोकांकडे आणि इतरही उपेक्षित समूहांकडे नैसर्गिक आपत्तीच्या दरम्यान विशेष लक्ष देण्यात यावं.
विशेषतः त्यांना आपत्तीतून बाहेर काढण्याची वेळ येते तेव्हा हे फारच महत्त्वाचं ठरतं. पण ते करू शकण्यासाठी मुळात अशा समूहांची पुरेशी माहिती घेतलेली असणं अपेक्षित आहे. हवामान बदलाचा दिव्यांग लोकांवर होणारा परिणाम हा अतिशय मूलभूत आणि तीव्र स्वरूपाचा आहे. त्यांची परिस्थिती अजूनच नाजूक होते, कारण बऱ्याचदा ते उपेक्षिले जातात. मूलभूत गोष्टी जसे की अन्न, पाणी, निवारा या गरजा भागणं हे देखील अनेकदा अवघड होऊन बसतं. आरोग्य आणि आर्थिक परिस्थिती अजूनच ढासळते. हवामान बदलांमुळे होणाऱ्या आपत्तीदरम्यान मृत्युमुखी पडण्याचा धोका दिव्यांग लोकांसाठी अपंग नसलेल्या लोकांपेक्षा जास्त असतो, जवळपास चौपट जास्त.
अपंग महिला एक एरवी सुद्धा त्यांचे खूप प्रॉब्लेम असतातच आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांना रेस्क्यू करत असताना वगैरे जावं लागलं इकडे तिकडे. जेव्हा मदत यायची तेव्हा ते जे ट्रक टेम्पो यायचे सगळे लोक पळत जायचे, पण काही ज्या चालू शकत नव्हत्या, बोलू शकत नव्हते, त्यांना त्या गर्दीमधून ती मदत घेणं अवघड व्हायचं. कारण महिलांचे प्रश्न त्या सहजासहजी बोलत नाहीत. आम्ही तिथे जाऊन त्यांना बोलतं केल्यानंतर त्यांनी हे त्यांचे प्रॉब्लेम्स सांगितले. नाहीतर अगदी पिरियड्समध्ये सुद्धा अगदी कुठले तरी घाणेरडे ओले कपडे त्या वापरत होत्या, ज्याच्यामुळे त्यांना खूप मोठा जंतुसंसर्ग होऊन त्यांचे हेल्थला नक्कीच खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता.
मला म्हणजे चालता येत नाही जास्त, कमरेतनं मणका माझा कमजोर आहे, चालायला जमतच नव्हतं. पोरीने धरून आणायचं, कारण चिखल पाय घसरून पडल ही, आणि
आता तुम्हाला वॉशरूमला आलं तर तुम्ही कसं म्हणजे हँडल करत होता?
तसंच धरून जायचं. पाण्यातनं तर निघायला लागत होतं बाहेर, त्यामुळं मुलांना सरळ घेता पण येत नव्हतं. असं कुणाला तरी धर हे करून असं आम्ही करत गेलो बाहेर. इथून गेले मग तिथं शाळेत आपलं एकाच खोलीत सगळ्यांना असं ठेवलेलं, का अंथरुणाची काही व्यवस्था नव्हतीच त्यावेळेला. फक्त जेवण ही कोणतरी आणून द्यायची, कुणी कुणी गॅस सिलेंडर असं जोडून तिथं काहीतरी करून वाढत होते. बाकीची सोय काय नव्हती सर, कारण शाळा म्हटलं तिथल्याच बाथरूम मध्ये जायचं.
परत कसं होतोय अपंगांना ह्याच कसं, त्यामुळे यांची सोय पहिला करायला लागते, आईची, बायकोची. त्या नाही म्हणजे पाऊस पडला तर फुल पडतोय, नाही म्हणजे मग काहीच नाही. पहिलं कसं जंगल ही होती, त्या वातावरणात पाऊस व्यवस्थित पडत होतं. आता पडला म्हणजे पडतोय, नाही म्हणजे पाऊसच पडत नाही.
आता काय झालंय, सगळं तोडून टाकलेत लोकांनी, झाडं तोडा, ही तोडा, ती तोडा, त्यामुळे वातावरण कसं सगळंच उष्णता झाली, वातावरण सगळं बिघडत आहे ना.